शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 23 एप्रिल, वार मंगळवार. आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे देखील जमा होणार आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज याच चॅनलवरती जे आहे ते ठळक बातम्या पाहायला मिळतील, तर सबस्क्राईब नक्की करा. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, चूक तर तहसीलदाराचीच परंतु वागणूक जी आहे ती वेगळ्या प्रकारची अशी स्थिती झाल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना जे आहे ते अजून KYC करणे बाकी आहे व इतर कोणती देखील शेतकऱ्यांना मदत मिळत नाही अशी स्थिती तयार झालेली आहे. शेती आणि पिकांच्या नुकसानीपोटी मिळाले 54 कोटी 98 लाखांचे अनुदान, अजून शेतकऱ्यांना मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सांगोल्यात 34,778 शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी जी आहे ती अशा प्रकारची मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी जी आहे ती म्हणावं लागेल. चूक नाही तर तहसीलची दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांचे 2 वर्षापासून हेलपाटे हेलपाटे मारूनही काम होईना. उत्तर तहसील कार्यालयात कामकाज बंद अवस्थेत. सध्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. कामांची आडवाआडवी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वरिष्ठही विचारणार करीत नाहीत अशी स्थिती झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर चूक तर तहसीलचीच आपल्याला पाहायला मिळत आहे व 2 वर्षापासून हेलपाटे जे आहेत ते मारावे लागत आहेत. शेतमाल वांगी आजचे बाजारभाव. वांग्याला मिळत आहे 1000 रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त 1700, तर सरासरी दर 1700 रुपयांचाच पाहायला मिळत आहे. तसेच हिरवी मिरचीबाबत पाहायला गेलं तर हिरव्या मिरचीला कमीत कमी 5000 रुपयांचा दर मिळत आहे, तसेच जास्तीत जास्त 6500 रुपयांचा, तर सरासरी दर हा 6500 रुपयांपर्यंतच आपल्याला पाहायला मिळत आहे. हा बाजारभाव जे आहे ते कराड या ठिकाणी मिरचीला मिळालेला आहे, तसेच वांगीला देखील. शेतकऱ्यांना मालामाल करणाऱ्या मिरचीची यंदा होणार दुपटीने लागवड. मासरूळ परिसरात मिरची लागवडीस शेतकऱ्यांनी केला प्रारंभ. इतर राज्यात देखील झाला आहे प्रारंभ. सध्या जर पाहायला गेलं तर बुलढाणा तालुक्यातील मासरूळ या परिसरातील खरीप हंगामात लागवड करण्यात येणाऱ्या मिरची पिकाच्या लागवडीची सुरुवात जी आहे ते आता प्रारंभ देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे व शेतकऱ्यांना आशा आहे की चांगला भाव मिळेल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत एक खुशखबर देखील आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. अजून सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब नक्की करा. अवकाळीने फेरले आशेवर पाणी. कारंजा बाजारात तूर, चना, गव्हाच्या दरात 300 रुपयांची घट, आवक ही मंदावली. शेतकऱ्यात निराशाचे वातावरण, विक्रीबाबत सावध पवित्रा. सध्या जे आहे ती अशी स्थिती दिसून येत आहे. अशा प्रकारची आपल्याला जे आहे ती चणा व तुरीबाबत स्थिती दिसून आलेली आहे व गव्हाच्या दरामध्ये 300 रुपयांची घट पाहायला मिळाली आहे.
विमा कंपन्यांचा 100% भरपाई देण्यास विरोध. खरीप पीक विमा योजनेच्या निकषांमध्ये बदल, भरपाईचे आदेश 3 वर्षासाठी जे आहे ते शेतकरी मित्रांनो करार, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून शेतकरी पीक विम्यासाठी जे आहे ते प्रतीक्षित आहेत, परंतु सध्या जर परिस्थिती पाहायला गेलं तर विमा कंपन्याचा जे आहे ते 100% भरपाई देण्यास विरोध पाहायला मिळत आहे. खरीप पीक विमा योजनेच्या निकषामध्ये बदल देखील आहे. राज्यात 25 एप्रिलपर्यंत पावसाचा मुक्काम. वाशिम 43.2 अंशावर, परभणी 42.2 अंशावर. सध्या पाहायला गेलं तर पावसाचा जोर जे आहे ते काही जिल्ह्यांमध्ये वाढतानाची स्थिती देखील पाहायला मिळत आहे. तसेच आता राज्यात जे आहे ते 25 तारखेपर्यंत पाऊस राहील असा अंदाज पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता पश्चिम महाराष्ट्रातील जोर काहीसा कमी होऊन मराठवाडा व विदर्भाच्या काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. खरीप हंगामात सोयाबीन, मका, बाजरी, कापूस, मूग, भुईमूग, वाटाणा आणि भाताचे 55-50% अधिक नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जे आहे ते लवकरच पीक विमा मिळेल असं देखील सांगितलेलं आहे. सध्या शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे, त्यांना पीक विमा जे आहे ते लवकर मिळालाच पाहिजे असं देखील काहीचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळेच आता लवकरच शेतकऱ्यांना जे आहे ते आता नुकसान भरपाई मिळणार. सर्वात मोठी बातमी, बाजार समितीत रब्बी ज्वारीच्या दरात घसरण. सध्या पाहायला गेलं तर ज्वारी दरामध्ये दिवसेंदिवस आपल्याला घसरण पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आजच्या तारखेला जर पाहायला गेलं तर मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार जे आहे ते असलेल्या केवळ 2च बाजार समित्यांमध्ये ज्वारीची आवक झाली. यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कुर्डवाडी बाजार समितीत सर्वसाधारण ज्वारीची 80 क्विंटल आवक झाली, तर या ज्वारीला जे आहे ती कमीत कमी 26 रुपये तर सरासरी 300 रुपयापर्यंत दर मिळालेला आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील पैठण बाजार समितीमध्ये रब्बीचा विषय केला तर रब्बी ज्वारीमध्ये जे आहे ते 3 क्विंटल आवक झाल्याचं दिसून आलं आहे. सोयाबीनच्या दराबाबत छोटेसे अपडेट. सोयाबीनला पाथरी या बाजार समितीमध्ये मिळत आहे 4351 रुपयांचा कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर 4450, तसेच सरासरी दर 4351 रुपयांचा. सध्या पाहायला गेलं तर अशा प्रकारचा बाजारभाव मिळत आहे. व जर आपण अकोला या ठिकाणी पाहायला गेलं तर अकोला या ठिकाणी परिस्थिती थोडी वेगळी आहे. या ठिकाणी 2145 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर जर पाहायला गेलं तर 4100 रुपयांचा मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर 4530 रुपयांचा, तसेच सरासरी दर जो आहे तो 4400 रुपयांपर्यंत मिळालेला आहे. या ठिकाणी पाहायला गेलं तर आपल्याला 4530 रुपयांपर्यंत दर पाहायला मिळत आहे. जर वाशिम या ठिकाणी पाहायला गेलं तर जास्तीत जास्त दर वाशिम या ठिकाणी 4550, तसेच कमीत कमी 4305 तर सरासरी 4400 रुपयांचा मिळत आहे. त्यातली त्यात आवक पाहायला गेलं तर आवक 2100 क्विंटलची आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती आपल्याला वाशिम बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे व अकोला या ठिकाणी 4100 रुपयांचा दर मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नुकसानपोटी आता शेतकऱ्यांना मिळणार रक्कम, 54 कोटी 98 लाखांचे अनुदान. सध्या पाहायला गेलं तर हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी सांगोला तालुक्यातील तसेच इतर ठिकाणी जे आहे ते आता शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर 55,107 पैकी 34,778 बाधित खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते सुमारे 54,98,24,698 रुपयांचा जे आहे ते निधी येणार आहे. तसेच आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची EKYC करणे प्रतिबंध आहे. EKYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जे आहे ते पैसे मिळणार आहेत अशी माहिती देण्यात येत आहे. तसेच जर आता पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2023 मधील बाधित शेतकऱ्यांना अद्याप जे आहे ते EKYC पूर्ण केले नाही अशा शेतकऱ्यांनी महा EKYC केंद्रातून EKYC करून जे आहे ते तात्काळ तलाट्यांशी संपर्क साधून VK number प्राप्त करून घ्यावा असं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता निधी जर पाहायला गेलं तर 54 कोटी 98 लाख रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मागील काही दिवसांपासून शेतकरी जे आहे ते प्रतीक्षेत होते, परंतु आता शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता लवकरच जे आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या रकमेचे पैसे जमा होणार आहेत. केळी पिकात टरबूजाचे आंतरपीक, जळगावच्या शेतकऱ्यांचा यशस्वी पाहायला मिळत आहे प्रयोग. सध्या एकंदरीत पाहायला गेलं तर आता शनिवारी पडलेल्या अवकाळी पावसात ज्वारी फळबागा विशेषतः आंबा, पपई, केळी आदी पिकांचे मोठे नुकसान झाले. उभे पीक उद्ध्वस्त झाल्याने शेतकऱ्यांना जे आहे ते मोठा आर्थिक फटका बसला. या पंचनाम्यानंतर जे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना काही प्रमाणात का होईना आर्थिक मदत मिळावी यासाठी अनेक लोकप्रतिनिधींनी बांधावर जाऊन पाहणी देखील केलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर आता शेतकरी मित्र काही जे आहे ते अनोखे प्रयोग करून पाहतात. केळीच्या बागामध्ये टरबूजाचे उत्पन्न घेऊन चांगला नफा देखील शेतकऱ्यांनी कळवले जे आहे ते मिळवलेलं आहे. तसेच आता पाहायला गेलं पंचनाम्याबाबतचे अपडेट तर सध्या स्थितीला आता जे आहे ते शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. त्यामुळे आता जे आहे ते लोकप्रतिनिधींनी बांधावर जाऊन पाहणी केलेली आहे. शेतकऱ्यांचे काय नुकसान झाले आहे, कशामुळे किती नुकसान झालेले आहे, सर्व माहिती जी आहे ते घेण्यात येत आहे. गावोगावाच्या सोशल मीडियावरही प्रशासनाकडून शेतकऱ्यांचे तातडीने आर्थिक मदत मिळावी असे देखील सांगण्यात येत असल्याचं दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची आपण बातमी पाहिलेली आहे. आता शेतकऱ्यांना जे आहे ते कोणकोणत्या शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे असं देखील शेतकरी म्हणत होते. तर आता सध्या आचारसंहिता आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो जास्त काय सरकारला देखील निर्णय घेता येत नाहीयेत. त्यामुळे सध्या आचारसंहिता असल्यामुळे जे आहे ती अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. रोजची रोज अपडेट आता या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेअर मार्केट म्हणजे फायनान्शियल एक छोटीशी अपडेट आहे अर्निंग विषयी, share market, stock market trading विषयी. सध्या पाहायला गेलं तर क्लोजिंग बेल सेन्सेक्स निफ्टी मोठ्या तेजीसह बंद. टाटा कंझ्युमरमध्ये जे आहे ती तेजी, NTPC घसरला. ही आजची आपल्याला शेअर मार्केट स्टॉक मार्केटची स्थिती पाहायला मिळालेली आहे. रोजची रोज शेतीविषयक अपडेट व इतर अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.